राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या रणशिंगानं सारा परिसर पुन्हा एकदा गजबजलाय. वीस वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर समडोळी मतदारसंघ पुन्हा एकदा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव झालाय. या मतदारसंघात समडोळी, haripur, अंकली, धामणी, जुनी धामणी, निलजी, बामणी आणि ढवळी ही गावं सामील आहेत. आणि आता पुन्हा एकदा राजकारणाच्या पटावर या भागात रंगतदार लढत रंगण्याचे चिन्ह दिसत आहे. काँग्रेसचा गड म्हणून ओळखला जाणारा हा मतदारसंघ गेल्या निवडणुकीत भाजपने खणखणीत मुसंडी मारत इतिहास रचला. haripur येथील शोभा कांबळे यांनी पहिल्यांदाच कमळ फुलवून पक्षाचा झेंडा गावागावात रुजवला. त्यांच्या विजयाच्या मागे अनेक हात होते, पण सर्वात प्रभावी हात होता अंकलीचे माजी सरपंच किरण कुंभार यांचा. जनतेत मिसळलेला, लोकांमध्ये जगणारा आणि कामातून विश्वास कमवणारा हा नेता. सुरुवात संघर्षातून, आज विकासाची नवी दिशा. दोन हजार पाच साली ग्रामपंचायत सदस्य म्हणून सुरुवात करणाऱ्या किरण कुंभार यांनी राजकारण म्हणजे किरण सत्तेचं नव्हे तर सेवेचा मार्ग हे दाखवून दिलं. आपल्या कारकिर्दीत त्यांनी अंकलीसाठी कोट्यावधींची विकास कामं करून गावाचा चेहरा मोहरा बदलला. स्वर्गीय मदन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेल्या या नेत्यानं दोन हजार नऊ पासून कार्यसम्राट आमदार सुधीर गाडगीळ आणि शेखर इनामदार यांच्या नेतृत्वाखाली काम करत पक्षनिष्ठेचं अद्वितीय उदाहरण घालून दिलं. ग्रामपंचायत ते जिल्हा पातळी सेवा आणि स्वाभिमानाची वाटचाल. अंकलीच्या प्रभारी सरपंच पदावरून सुरुवात करून पुढे सरपंच म्हणून जबाबदारी सांभाळताना किरण कुंभार यांनी गावात स्थायी पाणी पुरवठा योजना आणण्यासाठी मुंबईपर्यंत धाव घेतली. त्यांच्या चिकाटीमुळे मुख्यमंत्री पेयजल योजनेतून अंकलीला कायमस्वरूपी पाणी पुरवठा मंजूर झाला. त्याचबरोबर आमदार गाडगीळ यांच्या फंडातून जवळपास दहा कोटी रुपयांची कामं पूर्ण झाली. आज त्यांच्या पुढाकारानं अंकलीच्या नदी किनारी चार कोटी पंच्याण्णव लाखांचा घाट प्रकल्प मंजूर झाला. फक्त घाट नव्हे तर ती गावाच्या सौंदर्याची ओळख ठरणारी निर्मिती आहे. ग्रामपंचायतीसाठी त्यांनी बांधलेली नूतन इमारत हे प्रशासनातील पारदर्शकतेचं आणि जनसेवेच्या उत्कटतेचं प्रतीक ठरलंय. समाजकारणातील दिशा आणि कुंभार समाजाची ऐक्ययात्रा. राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्यांनी सांगली जिल्हा कुंभार समाजाचं नेतृत्व स्वीकारलं. कायम दुर्लक्षित राहिलेल्या या समाजातील तरुणांना त्यांनी एकत्र आणलं, त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण केला आणि समाज उपयोगी उपक्रमांची नवी परंपरा सुरू केली. सांगली कोल्हापूर रोडवर सतरा पूर्णांक पाच गुंठे जागेत पाच हजार चौरस फुटांचं सामाजिक सभागृह बांधून समाजासाठी कायमस्वरूपी स्थळ निर्माण केलं. हे केवळ एक बांधकाम नव्हे तर कुंभार समाजाच्या सन्मानाचं प्रतीक ठरलंय.
जनतेच्या मनातील मागणी. पंचवीस ते तीस वर्षाच्या सामाजिक प्रवासात प्रत्येक समाज घटकाला न्याय मिळावा, विकास सर्वांच्या दारी पोहोचावा या भावनेनं त्यांनी कार्य केलं. त्यांच्या कामातूनच अंकली आणि परिसरातील जनतेच्या मनात आज एकच आवाज घुमतोय, यावेळी किरण कुंभार यांनाच भाजपनं उमेदवारी द्यावी, कारण हा नेता केवळ पक्षाचा नाही तर जनतेच्या हृदयाचा आहे. जनतेच्या मनातील प्रेम, समाजातील ऐक्य आणि विकासाची अखंड परंपरा या तिन्हीचा संगम म्हणजे किरण कुंभार. आता जिल्हा परिषदेच्या या नव्या रणधुमाळीत त्यांच्याभोवती उभे ठाकलेले हे जनआंदोलन केवळ निवडणुकीपुरतं मर्यादित नाही, तर सामाजिक बदलाच्या नव्या अध्यायाची सुरुवात आहे.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.